कोणी शिक्षण क्षेत्रावर बोलायला तयार नाही का? इथे महसूल मिळत नाही. कधी बोलतात? जेव्हा टीईटीची परीक्षा घेतात. आणि जेव्हा टीईटीची परीक्षा घेत असताना राज्यातले पाच पाच लाख शिक्षक, भावी शिक्षक टीईटीची परीक्षा देतात आणि त्याच्यातून महसूल जो गोळा झाला पन्नास कोटी रुपयाचा. करा ना एखादा कायदा, भावी शिक्षकांना, बेरोजगारांना, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना मोफत अर्ज भरण्याचे शुल्क द्या ना. अरे आम्हाला तुमच्या मतदानाच्या पोटी चार चार दोन दोन हजार नकोय, आम्ही लाथ घालतो तुमच्या अशा बोगसगिरीला. आम्हाला शिक्षण मोफत पाहिजे. काय पाहिजे आम्हाला? तुमचं काहीच मोफत नको, राशन बी मोफत नको आम्हाला, पण आम्हाला शिक्षण मोफत पाहिजे. आम्हाला गोरगरिबांच्या लेकरांना दर्जेदार शिक्षण द्यावं लागणार आहे आणि ते देण्यासाठी रस्त्यावर उतरलेल्या सगळ्या भावी शिक्षकांना, पात्र शिक्षकांना हक्काची नोकरी पाहिजे.